नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी तीन मोठ्या अपडेट. होय, चला पाहूया पहिली अपडेट. महसुली शब्दाचा समजून घेऊया अर्थ. शब्द आठ अ शब्दाचा अर्थ आठ अ म्हणजे जमिनीच्या मालकी हक्काची नोंद ठेवणारा महसूल दस्तऐवज. यात मालकाचे नाव, त्यांचे हिस्से, हक्क आणि बदल, फेरफार यांची अधिकृत माहिती नोंदवलेली असते. कशासाठी उपयोग? जमिनीचा मालक कोण आहे हे दाखवण्यासाठी, हिस्स्याचे विभाजन, बदल नोंदवण्यासाठी, फेरफाराची माहिती पाहण्यासाठी, मालमत्तेवर कायदेशीर हक्क सिद्ध करण्यासाठी. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. महसुली शब्दाचा समजून घेऊया अर्थ. आता शब्द आहे चावडी. चावडी म्हणजे गावाचा पारंपरिक कारभार चालवण्याचे ठिकाण. इथे ग्राम अधिकार, उदाहरण सरपंच, तलाठी, गावातील बैठका घेतात, नोंदी ठेवतात आणि महत्त्वाचे निर्णय जाहीर करतात. म ज म अ कलम दोन सात. कशासाठी उपयोग? गावातील कर वसुली, नोंदी ठेवणे, वादविवाद सोडवण्यासाठी बैठकांचे ठिकाण, पंचनामा, सरकारी घोषणा, सार्वजनिक नोटीस वाचण्याचे ठिकाण. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर पीक पाहणीसाठी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अंतिम मुदत. सहाय्यक स्तरावरून पीक नोंदणीसाठी अंतिम दोन दिवस शिल्लक राहिलेले आहे. होय शेतकरी बांधवांनो, पीक पाहणी करून घ्या. या ठिकाणी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख या ठिकाणी राहिलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.